की अरे नाही, भाषा आणि देश जरी बदलला असला तरी माणसातली माणुसकी आणि प्रेम तेच आहे. खूप आनंददायी माझा अनुभव आहे, तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तो म्हणजे ही त्यांची ट्रेडिशन फॉलो करतात आणि तिनं मला इतक्या प्रेमाने हे गिफ्ट आणून दिलं आणि त्याच्या मागचा हेतू असा की तुमच्या घरामध्ये खूप भरपूर असा प्रकाश येऊ देत, प्रसन्न त्या व्ह्युअर्सला सुद्धा हे दाखवूयात आपण की काय इथे जर्मन लोकांची पद्धत आहे. आणि नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती Vrunda in Germany. जसं की तुम्हा सर्वांनाच माहिती आहे, मी वृंदा, मी जर्मनीमध्ये राहते आणि बनवते जर्मनीमधल्या इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग विषयांवरती खास व्हिडिओ, तेही मराठीतून. तर आजचा विषय खूप खास, गोड आणि खूपच इंटरेस्टिंग आहे, कारण की आज घेऊन आले आहे मी गृहप्रवेशाच्या वेळी जर्मनीमध्ये कुठल्या भेटवस्तू देण्याची परंपरा आहे, ह्या अशा खूप इंटरेस्टिंग टॉपिकवरती आज इन्फॉर्मेशन मी घेऊन आलेली आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला मला एक प्रेमळ विनंती वजा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे का? नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, कारण की एकतर ते शंभर टक्के फ्री आहे आणि तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक केल्यामुळं मला इथून पुढे असेच इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ बनवण्याचा प्रोत्साहन मिळेल आणि मी ते तुमच्यासाठी खास आणतही राहील. त्यामुळे पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर नॉर्मली आपण भारतामध्ये जेव्हा आपल्या नवीन घरात शिफ्ट होतो, म्हणजे अर्थातच घराची वास्तुशांत करतो, तर त्यावेळेला बऱ्याचदा आपल्याकडे अशी पद्धती आहे किंवा रीतिरिवाज आहेत की जेव्हा घरातले पाहुणे येतात तेव्हा आपल्याकडे चांदीचं नाणं किंवा नारळ किंवा एखादी देवाची मूर्ती किंवा घड्याळ किंवा गृहउपयोगाच्या वस्तू भेट म्हणून दिल्या जातात. परंतु जर्मनीमध्ये गृहप्रवेशाच्या वेळेस दिली जाणारी भेटवस्तू ही खूप वेगळी आहे. इथे लोक तुमच्या नवीन घरामध्ये तुम्हाला सुख, समृद्धी, समाधान आणि आनंद मिळो यासाठी थेट ब्रेड आणि मीठ देतात. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, ब्रेड आणि मीठ या दोनच पदार्थ जर्मनीत गृहप्रवेशाच्या वेळी भेटवस्तू म्हणून ट्रेडिशनली दिल्या जातात. इथे फार मोठे असे कार्यक्रम अजिबात नसतात, छोटेसे गेट टुगेदर असतात आणि त्यामध्ये मित्रमंडळी खास एक भेटवस्तू घेऊन येतात. ब्रेड याच्यासाठी असतो की तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला कधीही अन्नधान्याची कमतरता भासू नये, तुम्ही कधीही उपाशी राहू नये, ह्याचा सिम्बॉलिक आहे. आणि मीठ म्हणजे तुमच्या जीवनामध्ये चव, समाधान आणि समृद्धी राहो. खरंच किती सुंदर आहे ना. म्हणजे ही भेटवस्तू फक्त खाण्यासाठी नाही तर तुमच्या आयुष्यामध्ये प्रेम, समृद्धी आणि समाधानाची ओळख आहे. आता ब्रेड आणि मीठ ही झाली पारंपरिक पद्धतीने गृहप्रवेशाच्या वेळी भेटवस्तू देण्याची पद्धत. परंतु या व्यतिरिक्त सुद्धा जर्मनीमध्ये बऱ्याचशा युनिक गिफ्ट देण्याची पद्धत आहे. खास वेगवेगळ्या आयडियाज सुद्धा वापरल्या जातात. उदाहरणार्थ काही लकी प्लांट्स देण्याची पद्धत आहे. त्यामध्ये बेझिल असेल किंवा शामी प्लांट, शामीचं प्लांट असतं तसे असतील, किंवा त्या व्यतिरिक्त वेगवेगळ्या आकारांच्या इथे कॅन्डल्स देण्याची सुद्धा पद्धत आहे. त्याचा त्याच्या मागचा हेतू असा की तुमच्या घरामध्ये खूप भरपूर असा प्रकाश येऊ देत, प्रसन्नता येऊ देत, ऊर्जा मिळू देत तुम्हाला. त्याबरोबरच जर्मनीच्या काही भागांमध्ये वाईन सुद्धा गिफ्ट देण्याची पद्धत आहे गृहप्रवेशाच्या वेळेस, आणि वाईनला इथे खूप आनंदाचं आणि समृद्धीचं प्रतीक समजलं जातं. त्याबरोबरच बऱ्याचशा घरांमध्ये ना क्लिनिंग इक्विपमेंट देण्याची सुद्धा पद्धत आहे. म्हणजे जसं की याचा मागचा हेतू की तुमचं घर खूप स्वच्छ राहू दे म्हणून घर स्वच्छ करण्यासाठी जे जे काही टूल्स आवश्यक असतात तर त्यासुद्धा भेट म्हणून देण्याची पद्धत आहे. या व्यतिरिक्त आणखीन बरेचसे इंटरेस्टिंग गिफ्ट देण्याची इथे पद्धत आहे, जसं की key holders, door mats, kitchen towels, photo frames अशा यन नंबर ऑफ आणखीन इंटरेस्टिंग प्लस त्याबरोबरच प्रॅक्टिकली युजफुल अशा गोष्टी देण्याची इथे पद्धत आहे. आता माझा खास असा खूप आनंददायी माझा अनुभव आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तो म्हणजे आता रिसेंटली दोन हजार पंचवीसचा की आम्ही आता घर चेंज करत आहोत आमचं, म्हणजे शिफ्ट करतोय, अर्थात ते रेंटेड आहे. तर तिथल्या हाऊस ओनर आहेत आमच्या, तर त्यांनी एक खास असा ब्रेड आणला आमच्यासाठी आणि एक खडी मीठ म्हणतो ना आपण, रॉक सॉल्ट, तर ते आणलेलं. आणि मला थोडासा प्रश्न वाटला, पण मला त्या दिवशी वेळ नव्हता म्हणून मला विचारायचं त्यांना झालं नाही. आणि ते खूप छान वाटलं, आनंददायी की अरे आपल्याकडे सुद्धा कसे आपले रिलेटिव्ज वगैरे येऊन देतात ना काहीतरी आपल्याला आपुलकीनं, तसं अगदी साधंच गिफ्ट आहे पण ते खूप मनाला भावलं असं माझ्या. आणि त्यानंतरचा दुसरा प्रसंग म्हणजे नुकताच काल झालेला प्रसंग. तर माझी इथे एक जर्मन मैत्रीण आहे घराच्या शेजारीच. युजली आमच्या गाठीभेटी खूप होतात. तर मग मी विचार केला की चला आता आपण परवाच्या दिवशी पूर्णच इथलं वाइंड अप करतोय, सगळंच पॅक करून आपण जातोय, तर मैत्रिणीला एकदा भेटून घेऊयात म्हणून मी तिला मेसेज केला, येशील का भेटायला. मग मी ती आली, मग आमच्या थोड्याशा गप्पा शप्पा झाल्या आणि तिने येताना ना माझ्यासाठी एक खास गिफ्ट आणलं. मी तुम्हाला ते लगेच दाखवते. तुम्ही इथे बघू शकताय, हे माझ्या त्या जर्मन मैत्रिणीनं दिलेलं गिफ्ट आहे की जे मी ओपनही अजून केलेलं नाही कालपासनं. मी विचार केला चला व्ह्युअर्सला सुद्धा हे दाखवूयात आपण की काय इथे जर्मन लोकांची पद्धत आहे. आणि अर्थात मी माझ्या नवीन म्हणजे स्वतःच्या घरी जात नाहीये, रेंटचं घर आहे, तरी सुद्धा इथे बरेचसे लोक त्या बाबतीत सुद्धा ही त्यांची ट्रेडिशन फॉलो करतात. आणि तिनं मला इतक्या प्रेमाने हे गिफ्ट आणून दिलं आणि मी तुम्हाला जस्ट दाखवते. त्याचं कारण तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे व्हिडिओच्या सुरुवातीलाच की ब्रेड शकताय. हा खूपच छान वास येतोय ब्रेडचा मस्त. तर मी ओपन करून दाखवते तुम्हाला. तिनं ना खूप छान पॅकिंग केले, तुम्ही बघू शकता. इथे छोटूशी मिठाची डब्बी लावली आहे आणि ब्रेड आहे तो असा मस्तपैकी एका टॉवेल नॅपकिनमध्ये असा छोटासा छान पॅक केलाय. हा खास एक जर्मन ब्रेड आहे की जो खूप टेस्टी असतो. तुम्ही जर माझा ना जर्मनीमधल्या ब्रेडचे टाईप्स काय असतं तो शॉर्ट एक व्हिडिओ केला होता, तो बघितला नसेल तर तो नक्की बघा. आणि त्याच्यामध्ये जर्मनीमध्ये ब्रेडची व्हरायटी खूप जास्त असते, ते मला तुम्हाला दाखवायचं होतं. वाव, रिअली अरोमॅटिक. वाव, मला तर आत्ताच खायची इच्छा होती. हा अशा प्रकारचा ब्रेड आहे, तुम्ही बघू शकताय, खूपच सुंदर. आणि हा ह्यांचा ट्रॅडिशनल ब्रेड असतो असा. तिनं बेकरीमधनंच आणलेला आहे, पण बऱ्याचशा घरामध्ये सेल्फ बेकिंग पण केली जाते. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट त्याबरोबरच, आता हे मी थोडंसं साईडला ठेवते. आणि खास गोष्ट म्हणजे तिनं आमच्यासाठी एक ग्रेटिंग कार्ड बनवलेलं, फॅमिली पंडित म्हणून लिहिले तिनं. मी जस्ट तुम्हाला तिनं काय लिहिलंय आणि त्याबरोबरच तिनं हा मला एक ग्रीटिंगचा मेसेज लिहिला आहे खूप छान, की तुम्हाला नवीन घरासाठी शुभेच्छा वगैरे वगैरे. खूप छान लिहिलंय तिनं. ते जर्मनमध्ये आहे अर्थात. पण सगळ्यात महत्त्वाचा आणि इंटरेस्टिंग मेसेज जो आहे तो हा आहे की जो तुम्हाला मी मीठ आणि ब्रेड त्याचं इम्पॉर्टन्स सांगितलेलं ना, तर ते तिनं मला लिटरली छोट्याशा पेपरवरती तिनं मला त्याचं डिस्क्रिप्शन सुद्धा दिलेलं आहे. आणि ज्यावेळेला ती मला भेटली ना, त्यावेळेला तिनं मला खूप छान पद्धतीनं सांगितलं की याचा अर्थ असा आहे आणि ह्या सर्व गोष्टी तुझ्या आयुष्यामध्ये होऊ देत. तर मला इतकं म्हणजे सुखावल्या माझ्या भावना आणि मला असं वाटलं की अरे आपण खूप असं परदेशी येतो, आपण आपल्या लोकांना आणि आपल्या कल्चरला मिस करतो. तर मला ना इथं ह्यांच्या ह्या छोट्या छोट्या गोष्टीतनं इतकी जाणीव झाली ना ती की अरे नाही, भाषा आणि देश जरी बदलला असला तरी माणसातली माणुसकी आणि प्रेम तेच आहे. फक्त ते आपण ठेवतो कसं, जोडून बांधून ठेवतो कसं याच्यावरती आहे. आणि लकीली मला ना सगळे माझे नेबर्स खूप छान मिळाले आणि त्याचा मला इतका आनंद आहे. आणि माझ्या नवीन घरामध्ये सुद्धा असेच खूप छान छान शेजारी आहेत, त्यांच्याबद्दल पण नवीन नवीन किस्से मी तुम्हाला नक्कीच सांगेन. पण हे माझ्यासाठी खूप खास आणि इंटरेस्टिंग होतं. तर या जर्मन लोकांचं ना गृहप्रवेशाच्या वेळेला किंवा इन जनरलसुद्धा भेटवस्तू देण्याचं जे कल्चर आहे ना, ते मला प्रचंड आवडलं. कारण त्यांचा जो विचार असतो ना तो सिम्बॉलिझम आणि युटिलिटी या दोन्ही गोष्टींचा ते विचार करतात. म्हणजे भेटवस्तू फक्त ही शोभेची वस्तू नसून त्याचा तुम्हाला शंभर टक्के उपयोग झालाच पाहिजे या गोष्टीवरती मात्र त्यांचा फोकस असतो. आणि त्यातच गिफ्ट रॅपिंगची जी पद्धत आहे ना ती खूपच मिनिमलिस्टिक आहे. म्हणजे अगदी एखादा ब्राऊन पेपरमध्ये रॅप केलेलं असतं किंवा छोटूशा ह्याच्यामध्ये, आणि त्याचं जे काही बांधणी असते ना त्या पेपरची किंवा पॅक करण्याची पद्धत ती खूप सिम्पल असते. छोटासा एखादा बो लावलेला असतो वरती आणि एखादं छोटंसं कार्डवरती काहीतरी छान एक असा फिलिंगफुल मेसेज लिहिलेला असतो. तर खूपच सिम्पल बट मोर टचिंग असं त्यांची गिफ्ट देण्याची पद्धत आहे की जी की मला प्रचंड आवडली. ही होती जर्मनीमधल्या गृहप्रवेशाच्या वेळी गिफ्ट देण्याच्या वस्तूंची छोटीशी सफर. त्याबरोबरच माझा स्वतःचा अनुभव नक्कीच भारतापेक्षा बरीचशी वेगळी आहे, परंतु भावना मात्र तितक्याच सुंदर आणि खूप सुखावणाऱ्या आहेत. साध्याशा ब्रेड आणि मिठाच्या मागे सुद्धा खूप मोठ्या शुभेच्छा दडलेल्या असतात, याचा अनुभव मला आलेला आहे. तर मंडळी, तुम्हाला ही जर्मनीची खास आगळी वेगळी परंपरा आणि आजचा व्हिडिओ हा कसा वाटला, त्याबरोबरच तुम्ही ज्या शहरामध्ये राहता त्या शहरामध्ये अशी काही वेगळी परंपरा आहे का आणखी की बाबा गृहप्रवेशाच्या वेळेला भेटवस्तू म्हणून हे खास वेगळं असं दिलं जातं, आणि जर का असेल तर ते मला खाली कमेंट करून सांगा. त्याबरोबरच तुम्ही कुठल्या शहरामधनं माझा व्हिडिओ पाहताय हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटूयात अशाच एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत auf Wiedersehen, tschüss.